लेक एक दिवसाची पाहुणी असते, पण दिलं घरी सुखी लेकीनं राहावं. शेवटी झेंडा आई बाप्पाचा असतो. आईची काय वड असते, नीट राहावं. नाण्या बाबतीत आईचा लाट असतो. हा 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 तो खायला माग, प्यायला माग, काय बी माग, पण आई बापाचं नाव ठेक्यातच कमवायचं नांदून. हा
बघितलं का?
नांदून नाव कमवायचं आई बापाचं. हे असं हे करायचं नसतं. हा हा कोणी बोट नाही केलं पाहिजे बरं, ए सारखी बाहेर आहे म्हणून. तर आई बापाचं नाक सदा उजळली की न ठेवायचं असतं.
तर मी
खाया माग, पण नाण्या बाबतीत लाड नाही आपल्यापाशी. हा हा भाव कसलं नुसतं सोन्याच्या गुणाने माझं वाघ दोन आहेत, माहित आहे का?
कसं आहे बघितलं का?
सोन्याच्या गुणाने माझं वाघ आहे तर तुला काय
कार बहिणीनं आज कुठं तुम्हाला सगळं नवीन नवं दिसतंय या, तर नवं नवं काय नाही, माझं घर आहे बघा. मी आली माझ्या माहेरात. तर आधी जेवण ही केलं ह्या बघा इथं हाय का, आईनं स्वयंपाक केलता मिठाचं वांग, त्यात माणसाला वांग नाही तर वांग वांग मी सगळं खाऊन टाकलं आणि बाकीची वांगी बघा इथं आईनं तोडून ठेवली ती या. आता ती चपात्या पण लागली बांधायला. तर येण्याचं कारण तुम्ही माणसाला काय तर तू काय बोलली नाही काय नाही, अचानकच कशी काय गेली. तर अचानक म्हणजे फोन आलता वडिलांचा, इकडं आहे. आणि आईचं कसं आले आले पिशव्या भरायचं चालू करते बघा, ही भरायचं ती भरायचं वांगी भरायचं चटणी भरायचं, काय ना काय तिचं चालूच आहे. आता चपात्या केल्या त्या मुलूकभर आणि चपात्याच लागली हो भरायला बांधायला.
नको का द्यायला?
आ
आई देवाचं लागतंय लेकीला. ह्याचा ह्याचा रोप तयार, ह्याच्या आकारात कराव रोप तयार.
लेकीसाठी किती करायचं? तर हे आपल्याला दिलं वांग्याचं बी तिनं तयार केलंय, काट वांग आहे आपलं दिशी. मला म्हणते ह्याचं रोप तयार कर. आणि वांगी बघा घ्या बघा ही पूर्णपणे हो कसं आहे वांग, घुसला काटा हो बाई पूर्णपणे आहे का, पूर्णपणे ह्याला काटा आहे, दिशी वांग म्हणते ती ह्याला. बरं जाऊ दे, तुझं कसं काय झालं, तुला काय माझं ध्यान कसं काय झालं एवढं लगे अर्जंट म्हणजे मला बोलवून घेतलं मित्रांनो अर्जंट.
अगं आली नाही, अगं आली नाही म्हणताना म्हणलं घ्या बोलवून, फोन केला करा म्हणलं, बघू वाटायला लागल्यावर केला फोन.
हा पप्पा तर निवांत बसले तर होय पप्पा, मग यायला काय झालं तुम्हाला? होय
पप्पा सर
आमची गाडीचा जरा घोटाळा आहे.
मग आता मला कसं घालवणार?
आता काय तर करून करतो की नीटच जाऊ,
आव
काय तर करून नीट करून जाऊ की.
असं आहे काय, मला ठेवून काय घेऊ नका बरं का, नाहीतर लय मोठा घोटाळा होईल.
हम्म. नाही.
घुसला काय काटा ग?
नाही
तर मी यास तर मित्रांनो आईला मिठाचं वांग चपात्या करून ठेवतं. आले आले मला आधी जेवाय घातलं तिनं आणि म्हणजे परत काय असेल ती बघ, म्हणजे आधी जेवण करून घे. म्हणजे सकाळचं आली सगळं उरकून शिना सकाळच तरी मित्रांनो तिथंच मला वाजले त्या अकरा बारा ती घरीच वाजल्या होत्या. डायरेक्ट इष्टी आहे आपल्याला पंढरपूरमध्ये, पंढरपूरनं पण इथं डायरेक्ट आहे. मग किती एक तासाभरात येतं या, लय उशीर लागत नाही.
कुठे हात गुंड्यावर तर आहे, कुठे नाही उशीर लागतोय, लगेचच येत.
हा लगे येतंय, लय लांब नाही मित्रांनो, जवळच आहे, त्यामुळं लय उशीर लागत नाही.
असे काय तुझं गाव लांब आहे? हा यायचं आणि जायचं त्याला काय असतंय तवा, कुठे लांब आहे तवा, इथल्या इथं आहे, लांब नाही जवळच आहे.
ये की मोर जरा अशी इकडे इकडे. पण बघा की हिला ध्यान झालं, पण म्हणते ती का नाही सांगायचं तर अर्जंट ये म्हणल्यानंतर माणूस जरा भिल का नाही. ती म्हणते ती असं सांगितलं श्वेत पण तू येणार नाही म्हणून ना असं
तुला परपंच आहे, तुला परपंच सोडू वाटतोय. तुझी गुरण, तुझे ढोरण, तुझी शर्डन, तुझं कोंबड्या उद्या इथे म्हणली असती.
<laughs> म्हणून यांनी कसली आयडिया भारी केली बघितली का, अर्जंट ये म्हणून मी पण भ्या भ्याना अर्जंट आली आणि फोन करत होती पण फोन उचल ना ती परत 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 मग फोन पण लावला नाही काय नाही, डायरेक्ट बसली बघा ना.
हा म्हणून घेतलं बघ.
आली आली तर ह्यांचा स्वयंपाकाची तयारी चालू आहे. एक ही आणतंय एक ती आणतंय, दोघं जायती घरी. आली आले लागली हसायला दोघ जण. मग मी पण लागली हसायला. हे दोघं हसायला मी काय करू, मी पण लागली हसायला. मला म्हणते ते जेव आधी जेव, तुझं लय ध्यान झालं का आम्हाला. मग काय
ध्यान झालं ग म्हणूनच फोन करायला आला होता. म्हणलं आता लय दिवस झालं नाही रे, ही आठवण आली म्हणताना म्हटलं त्यांना फोन करावं, म्हणलं येऊन जायला बाबा, म्हणून शिला फोन केला होता. बघू वाटायला लागल्यावर काय करायचं, ध्यान होतं ग.
ध्यान आहे ना, मला पण होतं तुझं ध्यान
मग अगं तसं नसतं, कितीतरी असतं तरी सासरचे सासर असतं, माहीत आहे का. लेक एक दिवसाची पाहुणी असते, पण दिलं घरी सुखी लेकीनं राहावं. शेवटी झेंडा आई बाप्पाचा असतो. आईची काय वड असते नीट राहावं. नाण्या बाबतीत आईचा लाट असतो. हां हां हा तो खायला माग, प्यायला माग, काय बी माग, पण आई बापाचं नाव ठेक्यातच कमवायचं नांदून. हा
बघितलं
नांदून नाव कमवायचं आई बापाचं, हे असं हे करायचं नसतं. हा हा कोणी बोट नाही केलं पाहिजे बरं, ए सारखी बाहेर आहे म्हणून. तर आई बापाचं नाक सदा उजळली की न ठेवायचं असतं.
तर मी
खाय माग, पण नाण्या बाबतीत लाड नाही आपल्यापाशी. हा हा भाव कसलं नुसतं सोन्याच्या गुणाने माझं वाघ दोन आहेत, माहीत आहे का.
कसं आहे बघितलं का,
सोन्याच्या गुणाने माझं वाघ आहे तर तुला काटा टोसा तर हाकाला उभा राहत्यात, असलं वाघ आहे तर माझं ढाण्या वाघ. हो माझे चित्र कसली आहे ती नुसते, भाव तर कसला आहे तर ग तुझं, काटसा तुला मोडू देत नाही तर की. हा पण लेकीच्या जातीनं नांदून मायार यायचं, खराटाईने खायचं, आपलं घर गाठायचं.
आपलं घर सुखी संसार. नवऱ्या अगं नवरा म्हणजे काय, ते परमेश्वरच आहे, पती परमेश्वर असतो. तर कधी नवऱ्याला उलट बोलायचं नाही, काय नाही. नंदाला कधी दुखवायचं नाही. ननंद बी त्याच घरची आहे. अगं नंदाला आली तांब्या भरून द्या तिला तर अजिबात तिच्या आईबापाचं घर, तिचं भाव, त्यांच्यापासून नंदाला कधी दुखवायचं नाही, तोडायचं नाही. अगं तिचं नुसतं तो पाय दुखतं तुझा संसार होतो येईल, कोणचं कमी आहे ग तुला? तर नंदाला कधी अंतर द्यायचा नाही.
आहे की बाय, त्यांचं माझं कधी काय नसतं, हे आमचंच घरातलंच आहे.
हां, ते तुमच्या घरातला रडगडा असू दे, पण ननंद आली म्हणजे तिला इसरा मस्त आता तुझ्या पैसा, पण ते ये जा आपलं खाय प्यायला घाललं जा. अगं नंदाचा नुसता उंबऱ्याला पाय लावला तर संसार असा आपला उतू येतो, माहीत आहे का? तर नंदाला कधी इसरायचं नाही, नंदाला बी इसराय नाही, दिराला बी इसरायचं नाही.
नाही बाय, मी दिराला नाही इसरत, दिराला मस्त, दिराला पण नाही इसरत, जाऊला पण नाही इसरत.
हां, आता कोण आहे? सगळं गोळ्या मिळ्यानं नीटनेटकं राहायचं आपलं आनंदात सुखी संसार.
सगळ्यांना माहीतच आहे ज्योती, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे मित्रांनो, आणि ताई पण तुम्हाला सगळ्यांना माहित आहे.
हम्म.
हिथं आलं का नाही ह्यांचं मला सगळं ऐकून घ्यावं लागतं. सगळ्याला चांगलंच म्हणते ती करायचं, कुणाला बोलायचं नाही, एक दुजापणा करायचं नाही, हे आईचं बापाचं चालूच होतं.
चांगलं शिकवलं तर चांगलंच वळण लागतं. उगं कसलं बी शिकवू ना तुझ्या घरात आता तुझ्या नंदाला जवळ करू नको, तुझ्या दिराला असं बोल म्हणलं माझ्या घरात उद्या.
नाही तसं कधीच नाही मित्रांनो बरं का.
हा, तर आपला धीर आपली ननंद ती पाहुणी आहे, तर नंदाला कधी सुद्धा इसरायचं नाही.
आणि तिथं म्हणलं तर मला त्यांच्याशिवाय तर कोण मेन त्यांचा आधार आहे तिथं.
हा,
तुम्हाला ह्याच्या आधी पण मी म्हणलंय कधी म्हणजे आपलं भातचं पण असू द्या, भातच्या असू द्या, कधी आपल्याला हे केलं नाही. सगळे असते ती गोळ्या मिळानं, पण ही कसं माझं नशीब म्हणा किंवा जे त्याचं काय ना काय भोग असते तर महागात ती भोगल्याशिवाय पण भाग नसते तर. कारण की कसं असतं, एवढं देवाला वनवासाला जावं लागलं, मग आपण तर माणूस आहे, एवढं तेवढं येणारच आहे नशिबाला.
असं थोडा दिवस
पण कसं आहे माहिती आहे का, द्या कुठपर्यंत तिथे टक्कर
टक्कर द्यायची, हा तोपर्यंत टक्कर होतं तोपर्यंत टक्कर द्यायची. ज्या दिवशी होईल ना त्या दिवशी गप बसायचं, पण आपली टक्कर कुठवर द्यायची, आपला साठ कुठवर होतंय तिथवर टक्कर द्यायची.
कसं आहे बघा ह्यांचं, ह्यांचं सगळं ऐकून ना अक्षरशः जे काय माझ्या
ऐकलं तर तुझ्या फायद्याचा आहे, नाही ऐकलं तर काय आमच्या फायद्याचा आहे?
बघा कसं आहे बघितलं का,
हा, तुझ्याच फायद्याचा आहे ती.
माझ्याच फायद्याचं आहे. आणि हे सांगायसाठी मग तुम्ही म्हणसाल काय तर ताई तुला सांगण्यासाठी बोलवलंय का, तर नाही, विषय निघाल्यानंतर ना ती बोलती बरं का. आणि तिचा हमेशा बोलणं असंच असतं आईचं. आई कधीही झाली तर माझी कधी म्हणत नाही की बया तू असं कर तसं कर, ती मला उलट चांगलं सांगती. असं केल्यानंतर ना असं होतं, सगळ्याला गोळ्या मिळ्यानं बोलत जा, सगळ्याला जवळ धरत जा. तर पहिल्यापासूनच आपलं काय तसं नसतंय, सगळी जवळच असते ती. पण कसं असतं या आपल्या घरातलं आपल्याला माहित असतंय, बाहेरच्यांना माहित नसतंय. आता तुम्हाला जा सगळ्यांना माहित आहे की तुमचं दाजी कसं आहे तर कसं नाही. तर दाजी ज्यावेळेस चांगलं होतील त्यावेळेस मग अजून चांगलं होईल. फक्त कशाचं दाजी जोपर्यंत चांगलं होत नाही ना तोपर्यंतच मला टेन्शन आहे, बाकी कुणीही दुखवत नाही ती मला. खरं सांगते मित्रांनो, कोणच दुखवत नाही मला.
आणि ते काय लय दिवस असतं बाय.
घरातले कुणीही असू द्या, जुती असू द्या, भाऊजी असू द्या, वहिनी, कोणी कोणी दुखवत नाही. आता त्या मामा गेलं बघाय गेलं आम्ही किती जण आहे सांगा, कोण आहे आम्हाला एकामेकाला, आमचाच आधार आहे एकामेकाला. पण कसं असतंय माणसानं जरा विसा दम धरला पाहिजे आहे ना. आईचं म्हणणं असं येतंय की माणसानं विसा दम धरला पाहिजे आहे, कुठं तर थांबलं पाहिजे आहे,
हा थांबलं पाहिजे, दम धरावा लागतो तो. आता लगेच मी आता गरम भाजली पोळी की गरम गरम खाते, अगं तिला गार होऊ द्यावं लागते तेव्हा ते खायला येतंय, न तर फळ येते आणि ते थंड गार होऊ द्यायचं असतं.
नाहीतर फळ येते
ती लगेच गरम गरम कोणची वस्तू खायची नाही, ती लय गरम वस्तू आहे ती गार होऊ द्यायची, पण त्या गरम वस्तूच्या नादाला आपण कधी सुद्धा लागायचं नाही.
मग खायचं. मित्रांनो जेवण खावणं पण मस्त झालं. तर आल्यानंतर नाक्षीचं जेवलेलं झोप लागली, आता झोपा वाटतंय पण तिकडं वाटतंय गे ना ग बाबा, सकाळ सकाळ नको, कारण की सकाळ जर मी नको नको सकाळ मस्त उद्या रविवारचा लेकराशीनला सुट्टी जाय, पण राहून चालत नाही.
झोप ना आता, काय मग सकाळला जाय ना का? अरे और हाय सुट्टी आहे उद्या परवाच
एकतर आपली चित्रा माहिती तिथं, हा शेरड करड आहे ती, उगं राहून लेकराच्या जीवावर टाकून चालतंय का सगळं मित्रांनो?
आहे ते चित्रा आहे, ते चित्रा म्हणून नाही तुला शेरड आहे ते. हम्म नसतं चालत बाया आपला.
मग हिला काय मस्त सोड वाटत नाही मी आल्यावर, पण
हे बाय जातोय तुझ्या घरी जा, माझ्यापाशी काय करायचे, तुझं घर तुझा परपंचा, माझ्यापाशी आता तो एक रात्र काली तुला उद्या सकाळी तिथं जायचंच.
हा मग ही विचार करूनच
मग आता जाण्यापरस सकाळ जाण्यापरस आता गेली तरी काय, तुझ्या संसारात तू सुखी राहा.
सुखी राहा.